हॅलो मैत्रिणींनो, स्टिच अँड हॉबी चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण आज जे बनवणार आहोत म्हणजे बघणार आहोत की ते आहे आपण ब्लाऊजमध्ये cups कसे टाकायचे आणि एकदम सोपी पद्धत आहे. कोणी याला पॅड पण म्हणतात, ब्लाऊज पॅड किंवा cups पण म्हणतात, दोन्हीही म्हटलं जातं. तुम्हाला सगळ्यात सोप्या पद्धतीने बनवणार आहे. जसं रेग्युलर ब्लाऊज करताय तसंच करायचं आहे, फक्त एक्स्ट्रा पॅड कसे ॲड करायचे आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला याच्यात दाखवणार आहे. तर आपल्यात मी सगळ्याच स्क्रीनवरती मेजरमेंट दिलेलं आहे, तुम्हाला ह्या मेजरमेंटचं ब्लाऊज बनवायचं आहे. तुम्हालाही सेम बनवायचं असेल तर तुमच्या याच्यामध्ये फक्त मेजरमेंट चेंज होईल, बाकी तुम्ही हीच टेक्निक यूज करू शकता. आपल्याला प्रिन्सेस कटमध्ये बनवायचं आहे, मी प्रिन्सेस कटमध्ये पॅड कसे बनवायचे लावायचे ते सांगणार आहेत. तर तुम्ही ह्याच पद्धतीने 4 टक्सचेही टाकू शकता किंवा 1 टक्सवाले जे ब्लाऊज असतात तेही टाकू शकता. त्याचे व्हिडिओ मी लवकरच बनवणार आहे की 1 टक्सच्या ब्लाऊजमध्ये किंवा 4 टक्स आणि प्लस तुम्हाला कटोरीच्या ब्लाऊजमध्येही कसे पॅड टाकायचे आहेत तेही मी तुम्हाला सांगणार आहे. काहींना कटोरीच पाहिजे असते तर त्याच्यामध्येही मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे. तर चला आपण बघूया. तर माझी इथे पूर्ण हाईट आहे 14 इंच, तर मी इथे घेते 15 इंच मी पूर्ण हाईटला घेतलेला आहे. 15ला की 2 लाईन कमी आहे कारण की स्टिचिंगमध्ये जास्त काही जात नाही. तर तुमचं 1 इंच कमी होत असेल तर मी नेहमी 1च इंच सांगते, पण नेहमी मला सांगावून नंतर थोडंसं कमी करावं लागतं, म्हणून मी सांगते की मी 2 इंच अजून म्हणजे 2 लाईन कमी घेते. 15 इंचालाही 2 लाईन कमी आहे, माझे तेवढंच जातं म्हणून मी एवढंच एक्स्ट्रा घेते. आता आपण शोल्डर जे घेत आहे ते घेतलं आहे मी 5.5 इंच शोल्डर माझा आहे. शोल्डरचं मी इथे मेजरमेंट दिलेलं नाही आहे कारण की आपण रेग्युलर शोल्डर 5.5च घेतो आहे, तसं त्याच्यामुळे मी शोल्डरचं मेजरमेंट दिलेलं नाही आहे. शोल्डर झाल्यानंतर आर्म होल जो घेतला आहे आपण, तर आर्म होल आहे आपला 6 इंचाचा. आर्म होल आहे आपला 6 इंच. आपल्याला जी फोड बाजू आहे त्या साईडनं परत 5.5 येतं आहे का बघायचं आहे, कारण की आपल्याला इथे जर एक्स्ट्रा झालं तर फुगा पडतो. तर तुमची जी फोड बाजू आहे तिथून 5.5च घेऊन बघायचं आहे की बरोबर येतं आहे की नाही. त्याच्यानंतर 6ला मार्किंग करायचं. आता इथे मी टाकते चेस्टचा फोर्थ, तर माझी चेस्ट आहे 34, तर 34चा मी फोर्थ टाकलेला आहे 8.5 इंच. तर 8.5 इंच आणि प्लस 1.5 इंच मी मार्जिन घेतलेली आहे. तर तुम्ही आणि सेम आता आपल्याला कमरची असतं, जी कमरची खालची बाजू असते तिथेही आपल्याला जेवढं आपण वरती घेतलेलं आहे 8.5 प्लस 1.5 इंच मार्जिन, तसंच तुम्हाला घ्यायचं आहे. सेम वरची जी मार्किंग आहे तीच खाली करायची आहे आणि त्याला स्ट्रेट लाईन मारून घेऊ शकता. त्याला स्ट्रेट लाईन मारून मार्जिनची आणि प्लस जी आपली मेन फिटिंग आहे तिला पण तुम्हाला मार्किंग करून घ्यायची आहे. जर तुम्हाला 2 इंच पाहिजे असेल तर तेव्हा तुम्ही 2 इंच वाढू शकता. आता हा जो कॉर्नर आहे तो आहे आर्म होलचा, तिथून मी 1.5 इंच घेते. हा बॅक साईडचा आर्म होल आहे म्हणून आपण नेहमी 1.5 इंचच घेतो, तोच तुम्हाला 1.5 इंच घ्यायचा आहे आणि त्याला असा राऊंड शेप द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण हे जे तुम्ही पूर्ण मेजर तुमच्या याच्यामध्ये फक्त चेंजेस बॅक साईडला काहीच नसतं cups टाकताना, फ्रंटलाही जास्त काही नसतं, फक्त फ्रंटने एवढा विषय आहे की हा माझा 1 मीटर फॅब्रिक आहे, मला अर्धा मीटर अजून एक्स्ट्रा घ्यावा लागला, तो मी वेगळा घेतलेला आहे कारण की क्लायंटनी अस्तर वगैरे घेतल्याच्या नंतर सांगितलं की cups बनवायचे आहे, म्हणून मी अर्धा मीटर एक्स्ट्रा बाजूला आणलेला आहे. तुम्हाला नेहमी जेव्हा तुम्ही कप्सचं ब्लाऊज बनवतो तेव्हा तुम्हाला अर्धा मीटर एक्स्ट्रा फॅब्रिक पाहिजे असतं, म्हणजे आपण फ्रंट बाजूचे डबल भाग काढतो. तर मी तुम्हाला पुढे दाखवतेच. आपण याची पूर्ण कटिंग करून घेऊ. कटिंग झाल्याच्या नंतर आता आपल्याला जे आहे तुम्ही आता माझ्याकडे इथे मी अर्धा मीटर एक्स्ट्रा आणलेला होता, त्याच्यामुळे मी तो वेगळाच कटिंग करून दाखवणार आहे. तुम्ही इथे डबलही फोल्ड करून घेतला, म्हणजे डबल फोल्ड म्हणजे 4 फोल्ड घेतला, कारण की आपल्याला तसे फ्रंटचे 4 भाग पाहिजे असतात प्रिन्सेसचे. तर मग तुम्ही डबल फोल्ड घेतला त्याच्यामध्ये चालतो, किंवा तुम्ही असंही करू शकता की एकदा तुम्ही फ्रंटचा आपण नेहमी जसं काढतो तसं काढून घेऊया. मी बॅक साईड होती तशी ॲज it is जो भाग आहे माझा, आणि प्लस तुम्हाला सांगते मी हे फोल्ड याच्यावर फोल्ड बाजूवर ठेवलं आहे, कारण की माझी बॅक ओपन आहे, फ्रंट पूर्ण पॅकच आहे, तर मी फोल्ड बाजूकडनंच मी फोल्ड बाजू ठेवलेली आहे. आता मी ते 2.5 इंच नेकसाठी घेतलेलं आहे आणि जे माझं याचं मेजरमेंट आहे तर माझं 7 इंचाचा नेक आहे, तर मी इथे 7ला 7च घेते. आता काही जणींचं होतं की एक्स्ट्रा पाहिजे, फिटिंगमध्ये जातात, ऑलरेडी आपण वरती फिटिंगमध्ये जातो, तर जेव्हा आपण खालचाही शेप देतो तेव्हा आपलं एक्स्ट्रा कट होतंच, त्याच्यामुळे मी जेवढा नेक आहे तेवढाच घेते नेहमी. त्याच्यानंतर इकडे आपण घेतलेला आहे चेस्टचा 10 पार्ट म्हणजे 3.5 इंच, आणि हाईटला वरता आपला जो डॉट पॉईंट असतो, डार्ट पॉईंट, तो घेतला आहे मी 5. आणि इथे मी आपला आर्म होलचा जो शेप आहे तो मी एकदा काढून घेते. आपला पहिला जो बॉक्स आपण फ्रंट साईडला बनवतो तसा बॉक्स बनवायचा आहे. हे बनवल्याच्या नंतर तुमचा आर्म होलचा शेप अजिबात चुकत नाही. त्याच्यानंतर आपल्याला 1 इंचाचा शेप द्यायचा आहे, आपण तो शेप देऊन घेतो. आणि इथे आपण थोडंसं मध्ये घेतो, आपली ही जी 6 इंच आहे तिथून त्याचा मिडल 3 इंच काढून त्याच्या आतमध्ये म्हणजे जो आपला स्लीव्ज लावायची जी टाईम जी साईड आहे स्लीव्ज लावायची त्या साईडकडनं आपण 4 लाईनमध्ये घेतो, त्याने आपल्या ब्लाऊजला फुगा पडत नाही. त्याच्यानंतर हे जॉईन घेतलं आहे, इकडनं मी 1.5 इंच सोडला आणि 1.5 इंचाचा शेप टाकून घेतला. इकडं 1.5 इंच सोडला आहे म्हणून इकडच्या साईडनं 1.5 इंच मी वाढवती मार्जिनसाठी. हे 1.5 इंच कट केलं तर आपल्याला समोरही 1.5 इंच वाढवायचं आहे मार्जिनसाठी नेहमी, कारण की आपण हे जे 1.5 इंच आपला मधला भाग कट होणार आहे तर तो आपल्याला मार्जिन कमी पडू नये म्हणून आपण 1.5 इंच आणि वरती मी 0.75 इंच वाढवते. अर्धा इंच वाढवलं तरी चालतं, पण स्टिचिंगमध्ये आता cups असल्यामुळे मी एक्स्ट्रा 0.75 इंच घेतलेला आहे इथे. तर तुम्हाला इथे मी नेक टाकून घेते. आता नेक मला इथे लीव शेपचा बनवायचा आहे, तर मी लीव शेपचा नेक बनवणार आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा म्हणजे मोठा पसरटवाला नेक पाहिजे होता त्यांना, थोडासा मोठा शेपवाला, तर मी याच्यामध्ये थोडासा नॉर्मली मोठा शेपमध्ये नेक टाकून घेते. आता तुम्हाला इथे राऊंड जर टाकायचं असेल तर तुम्ही असाही राऊंड टाकू शकता. मला राऊंड न टाकता मला लीव टाकायचा आहे, तर मी तुम्हाला इथे फक्त टाकून दाखवलेलं आहे की तुम्हाला राऊंड कसा टाकायचा आहे. आता मला इथे लीव शेप घ्यायचा आहे, तर मी इथे या लीव शेप घेते. तुम्हाला इथे दुसरा कोणताही शेप घ्यायचा असेल, षटकोनी वगैरे किंवा मग असं पंचकोनी, षटकोनी किंवा अजून दुसरा राऊंड नेक किंवा दुसरा अजून कोणता पाहिजे असेल तर तुम्ही ह्याच स्क्वेअरमध्ये टाकायचा आहे, जसं मी टाकलेलं आहे तसंच. आणि आपण पूर्ण हे कट करून घेतोय. आता मी तुम्हाला इकडे परत एकदा सांगते, आपण जो मधला शेप 1.5 इंचचा घेतलेला होता तोच मी इकडे वाढवलेला आहे, तो पण आपल्याला कटिंगमध्ये पूर्ण घ्यायचा आहे. हा नेहमी वाढवायचाच आहे तुम्हाला, कारण मार्जिनमध्ये आपल्याला कमी पडून जातो. आपण इकडे जेवढी 1.5 इंच वाढवतो म्हणून आपल्याला ओपन साईड जी आहे मार्जिनच्या साईडने आपल्याला 1.5 इंच वाढवायचं आहे. त्याच्यानंतर हे कटिंग झाल्यानंतर मी याचाही पूर्ण नेक कट करून घेते आहे. मला म्हणजे नेक पलटी करायचं आहे, जसं आपण फर्स्टला पलटी करतो बॅक नेक वगैरे, तसंच आपण फ्रंटला एक पलटी करणार आहे. एकदम इझी पद्धत आहे, तर तीच मी तुम्हाला दाखवते. ही बघा आपली प्रिन्सेस कटची कटिंग झालेली आहे. आता आपल्याला याच्यासाठी काय करायचं आहे, कफ्सचे ब्लाऊज असल्याच्यानंतर आपल्याला हे परत एकदा कट करायचं आहे. हे माझं अर्धा मीटरचं फॅब्रिक आहे जे मी बाजूला होतं ते घेतलेलं आहे आणि त्याच्यावर मी जो प्रिन्सेस कटचा जो शेप होता तोच मी ठेवून घेते ॲज it is, म्हणजे त्याच्यामध्ये काहीच कमी जास्त वगैरे मी काहीही केलेलं नाही आहे. जो प्रिन्सेस कटचा शेप होता मी तोच कट करून घेतलेला आहे. काहीच तुम्हाला कुठेही वाढवायचं नाही आहे, कुठेही कमी करायचं नाही, ॲक्युरेट जे मेजरमेंट आहे तेच करून घ्यायचं आहे, ते करून घ्यायचे आहे, ॲक्युरेट मेजरमेंट करून घ्यायचं आहे कटिंगला. आपला जो प्रिन्सेसचा भाग आहे तो पण दोन्ही साईडनं फ्रंट आणि म्हणजे प्रिन्सेसचे जे दोन तुकडे असतात, दोन भाग असतात, ते दोन्ही याला आपल्याला सेम कट करायचं आहे. मी फक्त याच्यामध्ये नेक कट करणार नाही आहे, मी नेक तसंच ठेवलेलं आहे फोड बाजूनं, मी नेक कट केलेलं नाही, फक्त इथे एक नॉच देऊन ठेवला आहे जो मिडल आहे म्हणून, कारण की हा भाग आपण तसंच स्टिच करणार आणि जो नेक कट केलेला आहे तो भाग पलटी करणार आहेत, म्हणून मी तो तसंच ठेवलेला आहे. आता आपण जो कपडा आहे मेन फॅब्रिक आहे त्याच्यावर मी बॅक साईड आणि फ्रंट साईड ठेवून कट करू. आता आपल्याला मेन फॅब्रिक एकच कट करायचं आहे. भरपूर काही वेळेस काय होतं की जर खूपच घट्ट कपडा असेल, मेन फॅब्रिक जर खूपच जाड असेल आणि त्याच्यामधून जर कफ्स दिसून येत नाही तर तुम्ही त्या दोन्हीच्या म्हणजे मेन फॅब्रिक आणि अस्तरच्यामध्ये कफ्स लावू शकता. पण माझा हा फॅब्रिक थोडासा पतला आहे, म्हणजे त्याच्यामधून कफ्स जर टाकले तर ते दिसून येतील, त्याच्यासाठी मी एक्स्ट्रा अस्तर लावलेलं आहे. जर तुमचे नेहमी भरपूर वेळा होतंच की जे सिंथेटिकचे ब्लाऊज आहे किंवा मग जॉर्जेटचे जे ब्लाऊज आहे त्याच्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्राच लावावं लागतं. मी पूर्ण कट करून घेतलेला आहे मेन फॅब्रिक वगैरे. आता जो भाग माझा मी नेक कट केलेला नव्हता याचा पण मी नेक कट केलेला नाही आहे, मेन फॅब्रिकचाही नेक कट केलेला नाही आहे, तर तो मी ॲज it is शिवून घेते जसं आहे तसं. आणि याचे पण प्रिन्सेसचे पण जे भाग आहेत ते दोन्ही जे दोन भाग आहे ते पण मी सेम कट करून स्टिच करून घेते आहे. हे मी स्टिच करून घेतली. त्याच्या व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी तुम्हाला फक्त एवढंच दाखवलेलं आहे ब्लाऊजमधलं, आणि ते पण म्हणजे जे तुम्हाला समजून जातं ॲज it is stitch करणं वगैरे ते मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे डायरेक्टली, याच्यामध्ये वेळ घातलेलाच नाही आहे. हा मी असंच ठेवलं. त्याच्यानंतर आपल्याला प्रिन्सेसचे जे भाग आहे ते मी ते तुम्हाला लावून दाखवते आहे की प्रिन्सेसचे भाग जे आपण आहे लावलेले, तुम्ही स्टार्टिंग वरतून पण करू शकता किंवा खालून पण करू शकता, कुठेही चुकत नाही. भरपूर जणांचं कमी जास्त पडतं, अशातला काहीच विषय नाही.
तुम्हाला जो प्रिन्सेसचा गोल राऊंड भाग असतो, जो मी हातात वरती पकडलेला आहे, तो तुम्हाला ओढायचा असतो स्टिच करताना. तुमचा प्रिन्सेसचा कपडा कुठेही कमी पडत नाही. कुणी म्हणतं वरतून लावायचं मग कमी पडत नाही, खालून लावायचं, असा काही विषय नसतो. जो तुमचा हा आहे बघा, मी आता पण हा जो राऊंडवाला भाग आहे तो मी वरतून ठेवला आहे. स्टिच करताना हो थोडासा हलका हलका आपल्याला ओढायचा असतो, जेणेकरून तुमचा कपडा कमीही पडत नाही आणि तो ओढायचाच असतो, असं नाही की कमी पडतो म्हणून ओढायचा असतो. एकदम फिनिशिंगमध्ये लागला जाता आणि काही इश्यू येत नाही. तुम्ही जर ह्याच पद्धतीने कटिंग करत असाल तर म्हणजे अजिबात ब्लाऊज तुमचं कुठेही कमी जास्त होणार नाही. फक्त तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, नाही तर मग व्हिडिओ स्किप करता करता तुमचे काही आयडिया याच्यामध्ये मिक्स होता आणि मग परत हे होऊन जातं प्रॉब्लेम. त्याच्यामुळे बिना स्किप केल्याचं तुम्ही व्हिडिओ बघा, अगदी सोपी पद्धत आहे. आता आपला जो एक्स्ट्रा जो मी नेकचा कट केलेला होता पहिला, तोला आपण प्रिन्सेस जे आहे ते जॉईन करून घेऊया. जे प्रिन्सेस कट आहे आपला तो पूर्ण रेग्युलर जसे मी जॉईन केले तसं करून घेतलेला आहे. हे बघा मी इथे जॉईन केलेला आहे. तो मी पलटी करण्यासाठी काय केलेलं आहे की डायरेक्टली आता हा जो भाग आहे खालचा मेन फॅब्रिक जो आपला रेडी झालेला आहे त्याच्यावर हा नेक केलेला भाग ठेवलेला आहे. जसं तुम्ही रेग्युलर करता मेन फॅब्रिकवरती अस्तर ठेवता आणि पलटी करून घेता त्याच टाईपनं आपल्याला अस्तर ठेवून स्टिच करायचं आहे. आणि आपण स्टिच करून मधला जो पार्ट आहे तो कट करून घेतला आणि पलटी करून घेतो. तुम्हाला नॉचेस द्यायचेच आहे, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. जर तुमचा शेप असेल, नेकला शेप असेल तर तुम्हाला नॉचेस द्यायचेच आहे. नॉचेस दिले आणि अगदी फिनिशिंग छान येते. फक्त हळू द्यायचे आहे की नॉचेस देता देता एखाद वेळेस मेन जी शिलाई आहे आपली तीच कट होऊन जाते. त्याच्यानंतर असं आपण पलटी केलेलं आहे. बघा तुम्ही आतमधली जी आपली फिनिशिंग आहे ती पण खूप सुंदर येते, म्हणजे आतमध्ये आपला कुठेच शिलाई वगैरे जास्त काही दिसत नाही. इनव्हिजिबल ब्लाऊजचे ज्या टाईप असतात त्या टाईपमध्येच तुम्ही हे स्टिच करून घेता. त्याच्यानंतर तुम्हाला याच्यावर जर स्टिच मारायची असेल तर तुम्ही मारू शकता, नसेल मारायची तर हरकत नाही, मी तर मारलेलीच आहे. याच्यावर स्टिच एक मारून घेतलेली आहे. आता आपलं हे तीन आहे पार्ट, दोन म्हणजे एक मेन फॅब्रिकचा आणि दोन अस्तरचे, ते मी पूर्ण अटॅच, आता मी साईडनं पण पूर्ण अटॅच करून घेते. आपल्याला फक्त एक साईड ओपन ठेवायची आहे, ती म्हणजे खालची साईड, आणि ती अशी cups टाकण्यासाठी आपल्याला ओपन ठेवायची आहे. मी पूर्ण अटॅच करून घेतलं आणि हे बघा मी इथे cups टाकत आहे. तर cups आपल्याला असे मध्ये टाकून घ्यायचे आहेत की जेणेकरून व्यवस्थित बसले पाहिजे. आपल्याला बसायच्या अगोदर एकदा बघून घ्यायचं आहे की व्यवस्थित बसलेले आहे की नाही. डार्ट पॉईंट जो आहे तो मोजायचा आहे. हा मी इथे याचा मिडल काढलेला आहे, तुम्ही परत एकदा बघू शकता मी मिडल कशा पद्धतीने काढला. आणि आपल्याला इथे डॉट पॉईंट जो आहे आपला तो मोजायचा आहे, तो आहे आपला 10वर. आता हा जो आपण मार्क केलेला आहे ते आपल्याला त्या मार्कवर मॅच करायचा आहे. ओके, तुम्ही इथे पिन वगैरे लावून घेऊ शकता, म्हणजे cups वगैरे सरकणार नाही. ते पण तुम्हाला आतल्या फॅब्रिकला लावायचं आहे, म्हणजे आपल्याला वरती आपला cups अटॅच येणारच नाही, आपला cups खालच्या अस्तरलाच अटॅच होणार आहे, वरतून तुम्हाला स्टिचसुद्धा दिसत नाही कप्सची. तर तुम्हाला अशा पद्धतीने ठेवून हे बघा, मी इथे एक तुम्हाला मारून दाखवते आहे की जो आपला आतला फॅब्रिक आहे त्याच्यावरच मी cups ठेवून घेतला आहे आणि त्याच्यावरती स्टिच मारते. माझे मधले जे दोन जे फॅब्रिक आहे आपले मेन फॅब्रिक आणि अस्तर ते वेगळेच आहे. तुम्हाला इथे समजलं नसेल तर परत एकदा दाखवते आहे दुसऱ्या व्हिडिओ म्हणजे दुसरा cups लावताना की काय करायचं. हा जो कपडा आहे पूर्ण उलटा करून ठेवायचा आहे. ठीक आहे, हे झालं. आता हे बघा, आपलं फक्त मेन फॅब्रिकला स्टिच आलेली आहे. याचा तुम्हाला परत मिडल काढून घ्यायचा आहे, असा स्क्वेअर टाईप ठेवून जो मिडल येतोय तो मिडल काढायचा आहे आणि ह्या मिडलला आपला जो डॉट पॉईंट असतो त्याला जॉईन करून ठेवायचा आहे असं उलट्या पद्धतीने, म्हणजे तो cups वरतून असला पाहिजे. आणि आपली जी स्टिच आहे हे बघा, मी खालच्या डॉट पॉईंटला हा पॉईंट जॉईन केला आणि इथे तुम्हाला स्टिच मारायची आहे. तर तुम्ही हे बघा, मी पूर्ण असं दिसतं, तुम्हाला इथे स्टिच मारायची आहे पूर्ण. अगदी सोपी पद्धत आहे, काहीच नाही, फक्त तुम्हाला इथे मेन फॅब्रिकला याच्यापेक्षाही एक मेन फॅब्रिकला अटॅच करायचे आहे. याच्यापेक्षा एक आहे की तुम्ही असंच ठेवून तुम्हाला हाताने पण स्टिच करू शकता, जर तुम्हाला मशीनने स्टिच नसेल मारायची तर. पण हाताने थोडंसं एक्स्ट्रा टाईम लागतो, मशीननेही तुम्ही एकदम इझिली करू शकता. बघा तुम्ही आपली वरती अजिबात स्टिच दिसत नाही आहे, तुम्ही जो cups जी स्टिच केला आहे ते अजिबात दिसत नाही आहे, फक्त आपला आत खालचा जो अस्तर आहे त्याला आपण स्टिच दिलेला आहे, याने cups वगैरे काही निघत नाही. आता आपला जे खालचा ओपन भाग होता, आपण सगळं अटॅच केलं होतं, फक्त खालचा ओपन ठेवलेला होता, तोही आपण मेन फॅब्रिकला अटॅच करून घेणार आहोत. तर इथे आपण मेन फॅब्रिकलाही वरचा जो भाग आहे, मेन फॅब्रिकलाही अस्तरचा भाग अटॅच करून घेतलेला आहे. आता इथे तुम्हाला मारायची असेल तर तुम्ही स्टिच मारू शकता, पण cups असल्याच्या नंतर मारायची काही हरकत नाही. मध्ये जो फुगलेला भाग दिसतो थोडासा त्याला काही हरकत नाही आहे मारली नाही तरी. आता इथे आपण खाली पट्टी लावून घेऊया, जी आपण बॅक साईडला जशी लावतो तशी. तुम्हाला जर पलटी करायची असेल खालची साईड तर तेव्हाही तुम्ही पलटी करू शकता, जसं मी आत्ता नेक पलटी केलं होतं तेव्हा तसंही तुम्हाला सेम करायचं आहे की आपण जसं नेक पलटी करतो तसं. पण मला खालचा भाग पलटी केल्यापेक्षा पट्टी लावलेलीच आवडते. नेहमी माझ्या बॅक साईडलाही नेहमी पलटी कधीच केलेला नसतो, पट्टीच लावलेली असते. मी सगळ्या ब्लाऊजला खाली एक्स्ट्रा पट्टीच लावते, फ्रंट भाग असो किंवा बॅक भाग असो, नेहमी पट्टी लावून घेते. आता माझी इथं खाली एक साईडनं पन्हा साईड होती म्हणून मी त्याला फोल्ड केलेलं नाही आहे, डायरेक्टली मी वरतून अटॅच केली आणि खाली लावलेली आहे. जर तुमचं मेन म्हणजे पन्हा वगैरे नसेल, ओपन बाजू असेल तर तुम्हाला एका साईडनं पट्टी फोल्ड करून घ्यायची आणि नंतर ती अटॅच करायची आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान फिनिशिंगमध्ये दिसते, कुठेही तुम्हाला म्हणजे काहीच वाटत नाही आहे की म्हणजे वरतून स्टिच पण दिसत नाही, एकदम छान पद्धतीने रेडी झालेला आहे आपला. तुम्ही बघितलं असेल की एकदम सोपी ट्रिक आहे, एकदम सोपी पद्धत आहे. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आणि जर असा जो नवीन नवीन व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्हाला सगळं सबस्क्राईब केल्याच्यानंतर सगळ्यात पहिले नोटिफिकेशन येऊन जाईल. याचा नेक्स्टचाही व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे आणि स्लीवचाही करणार आहे. एकाच व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून मी छोटे छोटे पार्टमध्ये केलेला आहे. Thank you.